आणि Solapur जिल्ह्याच्या पाण्याचा मुख्य स्रोत असलेल्या उजनी धरणानं उन्हाळ्याच्या पूर्वीच तळ गाठलाय. उजनीची पाणी पातळी आजच्या घडीला वजा नऊ टक्क्यांपर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे ऐन उन्हाळ्यामध्ये सोलापूरवासियांना दुष्काळाला सामोरं जावं लागू शकतं. आगामी उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा विचार करता उजनी धरणामध्ये Pune जिल्ह्यातनं पाणी सोडण्याची मागणी जोर धरतेय. मात्र जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची ही मागणी अजित पवारांनी फेटाळून लावली आहे.
आता उजनीला पाणी बऱ्यापैकी होतं, परंतु ज्या काटकसरीनं ते पाणी वापरायला पाहिजे होतं ते वापरलं गेलं नाही, मायनसमध्ये घातलं, मायनसमध्ये घातलं. कारण तुम्ही बघा, इथं इरिगेशनचं कुठे आहे का? उजनी शेवटी शेवटी ज्यावेळेस पाऊसकाळ बंद झाला तेव्हा किती टक्के होतं उजनी? हां, म्हणजे आता जवळपास साठ टक्के. मग साठ टक्के उजनी असताना वरनं तुम्ही म्हणजे हे फारच झालं.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.